आज टिळक भवन मुंबई येथे महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस अल्पसंख्याक विभागातर्फे नागपूर विभाग व अमरावती विभागातील प्रदेश पदाधिकारी व सर्व जिल्हा शहर अध्यक्ष यांची आढावा बैठक डॉक्टर वजाहत मिर्झा यांच्या नेतृत्वात व प्रदेश काँग्रेसचे अध्यक्ष आमदार नानाभाऊ पटोले यांच्या अध्यक्षतेखाली घेण्यात आली. लोकशाहीर साहित्य सम्राट अण्णाभाऊ साठे यांची जयंती साजरी. पुसद तालुक्यातील गोपवाडी येथे कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. जिल्हा परिषद शाळेचे मुख्याध्यापक पाटणकर यांच्या अध्यक्षतेखाली जयंतीचा कार्यक्रम पार पडला. 9 ऑगस्ट जागतिक आदिवासी दिनाची शासकीय सुट्टी जाहीर करा, डॉक्टर अरविंद कुळमेथे. बिरसा ब्रिगेडचे कळंब तहसीलदार यांना निवेदन. जिल्हाधिकाऱ्यांच्या आदेशाला विभागीय आयुक्तांची अंतरिम स्थगिती. पुसद सरपंच आणि इतर 2 सदस्यांना जिल्हाधिकारी यांनी अपात्र घोषित केले होते. त्या प्रकरणात ग्रामपंचायतीच्या वतीने युक्तिवाद सादर करण्यात आलेला नव्हता. सरपंच आणि इतर 2 सदस्यांचा जबाब न घेताच जिल्हाधिकाऱ्यांनी आदेश पारित केला व वकिलांनी एकाही तारखेची पूर्वसूचना सरपंच व सदस्यांना दिलेली नव्हती, असे स्पष्टीकरण देत आदेश पारित होईपर्यंत सरपंच आणि इतर 2 सदस्यांना याची कुठलीही कल्पना नव्हती. परंतु ज्या दिवशी आदेश आला त्याच दिवशी विभागीय आयुक्त यांच्याकडे युक्तिवाद करून आपली बाजू व्यवस्थित मांडली आणि जिल्हाधिकाऱ्यांच्या आदेशाला स्थगिती मिळवून घेतली असल्याची माहिती ग्रामपंचायत सदस्य यशवंत कोल्हे यांनी दिली आहे. निराधार निराश्रित विभाग महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी मुंबई डॉक्टर मीनाक्षी सावळकर यांची यवतमाळ जिल्हा महिला अध्यक्षपदी निवड करण्यात आली. 3 तलवारी जप्त, LCB पथकाची कारवाई. स्थानिक गुन्हे शाखेचे पथक पोलीस स्टेशन यवतमाळ शहर व अवधूतवाडी परिसरात आरोपी शोध व पेट्रोलिंग करीत असताना गोपनीय माहिती मिळाली की आंबेडकर नगर पाटीपुरा येथे एक इसम काहीतरी गैरकृत्य करण्याच्या इराद्याने त्याच्या ताब्यात तलवारी बाळगत असल्याबाबत खात्रीशीर माहिती मिळाल्यावरून नामे प्रवीण बंडू पवार व 29 वर्ष राहणार आंबेडकर नगर पाटीपुरा यवतमाळ यास ताब्यात घेऊन त्याच्या घराच्या झडतीत 3 लोखंडी तलवार मिळाल्या आहेत. 71 वर्षानंतर श्रावणाची सुरुवात होणार सोमवारी. देवाधिदेव महादेवाची आराधना भाविक वर्षभर करीत असतात, परंतु महादेवाला श्रावण महिना सर्वांत प्रिय मानला जातो. या महिन्यात दर सोमवारी विशेष अभिषेक पूजा केली जाते. यंदा 71 वर्षानंतर हा दुर्मिळ योग आला आहे. अपात्र ठरलेल्या 1,98,000 शेतकऱ्यांना मिळणार पीक विमा. जिल्ह्यातील 1,98,552 शेतकऱ्यांना आता पीक विम्याचा लाभ मिळणार आहे. आमदार डॉक्टर संदीप धुर्वे यांच्या मागणीनंतर कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी कृषी अधिकारी व विमा कंपन्यांची बैठक घेतली.
अवैध गौण खनिजाचे उत्खनन. मौजा फेटरी गट नंबर 11/2ची ETSद्वारे शेतशिवारातील गौण खनिजाची मोजणी करण्याची निसर्गप्रेमीकडून मागणी. जोडमोहा येथे आमदार डॉक्टर अशोक उईके यांनी केली पूरग्रस्त भागाची पाहणी. कृषी विभागाला शेती पिकांचे पंचनामे करण्याचे आदेश. वाघाडी नदीचे खोलीकरण व रुंदीकरणासाठी 3.5 कोटींची प्रशासकीय मान्यता. आगीमध्ये किंग्ज गॅरेज जळून भस्मसात. दीपक चौपाटी परिसरातील घटना. वणी शहरातील दीपक चौपाटी परिसरात रंगनाथ स्वामी मंदिरालगत असलेल्या एका किंग्ज स्कूटर गॅरेज नामक दुकानाला आगीने कवेत घेतले आहे. आशांचा छत्री मोर्चा धडकला यवतमाळ जिल्हा परिषदेवर. वेतनवाढीसह शासन निर्णयाची अंमलबजावणी करण्याची मागणी. शासन निर्णयाची अंमलबजावणी करावी या प्रमुख मागणीसाठी महाराष्ट्र राज्य आरोग्य खाते आशा संघटनेच्या वतीने सोमवारी विशाल छत्री मोर्चा काढण्यात आला. जुनी पेन्शनच्या मागणीसाठी कर्मचाऱ्यांचा छत्री मोर्चा. मागणी मान्य न झाल्यास काम बंदचा इशारा. जुनी पेन्शन योजना पुन्हा सुरू करण्यात यावी या प्रमुख मागणीकडे सरकारचे लक्ष वेधण्यासाठी शासकीय कर्मचाऱ्यांनी जिल्हा परिषद कार्यालयासमोरून छत्री मोर्चा काढला आहे. 3 दिवसांपासून बोरीच्या पुलावरून पाणी, 3 दिवसांपासून वाहतूकही ठप्प. यवतमाळ ते दारव्हा मार्गावर बोरी अरब येथील पुलावरून पाणी वाहत असल्याने गेल्या 3 दिवसांपासून येथील वाहतूक ठप्प झाली आहे. दिग्रस नगर परिषद हद्दीत जनावरांमुळे वाहतुकीस अडथळा. मोकाट जनावरांमुळे जीवितहानी झाल्यास याला जबाबदार कोण? मोकाट जनावरांचा बंदोबस्त करण्यासाठी नगर परिषद दिग्रस अपयशी ठरल्याचं विदारक चित्रण निर्माण झालंय. दिल्लीतील IAS coaching सेंटरच्या तळघरात पाणी शिरल्याने UPSCची तयारी करणाऱ्या 3 विद्यार्थ्यांचा मृत्यू झाल्याची घटना शनिवारी रात्री घडली होती. या घटनेनंतर दोषींवर कारवाई करण्यात यावी आणि पीडित कुटुंबाला 10 करोड आणि कुटुंबातील एका व्यक्तीला नोकरी द्यावी अशी मागणी शासनाकडे केली आहे. अन्यथा देशभर आंदोलन करू असा इशारा advocate Sultan Fateh Ali Shah, Bhim army students federation यांनी दिला आहे.
और मैं सरकार से हाथ जोड़ के विनंती करता हूं कि आप कम तो कम नहीं कर सकते हमारे माँ बाप का, कम से कम 10 करोड़ रुपए का मुआवजा और उन बच्चे जो मर चुके हैं उनके घर में से किसी एक को तो आप सरकारी नौकरी दीजिए, कम से कम दीजिए। समझिए आप इस बात को।
नगर परिषद रस्त्यावर वंचितचे मत्स्यपालन आंदोलन, डबक्यात वंचितने सोडले मासे. सर्वोच्च न्यायालयाने दिनांक 26 जुलै 2021ला राज्य महामार्गापासून 500 मीटर अंतरावर दारू दुकानांना परवाना देणे बंद करा असे निर्देश दिले होते. यवतमाळ ते दारव्हा हा राज्य महामार्ग असून दारू दुकानाचे परवाने धोक्यात आले होते, म्हणून दारू दुकानाला संरक्षण देण्यासाठी तत्कालीन नगर परिषदेचे मुख्याधिकाऱ्यांनी प्रतिज्ञापत्र सादर करून रस्त्याची देखभाल व दुरुस्तीची जबाबदारी स्वीकारली. पांदन रस्तेच नाही, शेतात जायचे कसे? शेतकऱ्यांमध्ये संतापाची पसरली लाट. यवतमाळ जिल्ह्यातील 16 ही तालुक्यात पांदन रस्ते काही ना काही कारणास्तव रखडले आहेत. याचा फटका आता पावसाळ्यात शेतकऱ्यांना बसताना दिसत आहे. यवतमाळ येथील पोस्टल ग्राउंड येथे मान्सून मॅरेथॉनचे आयोजन. सकाळी 6 वाजल्यापासून हजारोंच्या संख्येने मॅरेथॉन स्पर्धकांनी लावली पोस्टल ग्राउंड येथे हजेरी. 4.75 वर्षाचा प्रभात डाखोरे आपल्या यशस्वी क्रिकेट खेळातून भविष्यात भारतीय टीममध्ये खेळणार. प्रभात डाखोरेची मुंबई क्रिकेट क्लब सांताक्रूझ येथे आज झालेल्या निवड चाचणीमध्ये त्याने यशस्वीरित्या पास केली आहे. यवतमाळ जिल्ह्यातील दिग्रसचा प्रभात डाखोरे पोहोचला मुंबई क्रिकेट क्लबवर. बनावट खाद्य तेल प्रकरणी LCB पथकाचे आता अमरावतीत शोधकार्य. फॉर्च्यून नावाने बनावट तेल विक्री, ग्राहकांसह कंपनीची फसवणूक. यवतमाळ फॉर्च्यून कंपनीच्या नावाने बनावट खाद्यतेलाची विक्री करून ग्राहकांसह कंपनीची फसवणूक करणाऱ्या चौघांवर शहर पोलीस ठाण्यात गुन्हे नोंद करण्यात आले होते. बनावट खाद्यतेल अमरावती येथून आणल्याची चौकशी पुढे आल्याने आता LCB पथकाने अमरावती गाठल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. भीम टायगर सेना माहूर किनवट विधानसभा अध्यक्षपदी ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते शंकर भालेराव यांची निवड. शासकीय रुग्णालयात महिला डॉक्टरची दादागिरी. यवतमाळ येथील स्वर्गीय वसंतराव नाईक शासकीय रुग्णालय या ठिकाणी संपूर्ण जिल्ह्यातून रुग्ण उपचारासाठी येत असतात. तसेच या ठिकाणी येणाऱ्या रुग्णांमध्ये गोरगरीब रुग्णांचा मोठ्या प्रमाणात समावेश असून ते खासगी रुग्णालयात उपचार करू शकत नाही, म्हणूनच ते येथे उपचारासाठी येतात. मात्र यवतमाळ येथील रुग्णालयात त्या ठिकाणी कर्तव्यावर असलेल्या डॉक्टरकडून रुग्णाला नेहमीच हीन वागणूक दिल्या जात असल्याचंही अनेकांना अनुभव आलेला आहे. सर्पमित्राच्या विविध मागण्यांसाठी उपविभागीय अधिकारी यांना सर्पमित्र व प्राणीमित्र पुसद यांच्याकडून निवेदन सादर. गेल्या कित्येक वर्षांपासून राज्यातील सर्पमित्र व प्राणीमित्र आपला जीव धोक्यात घालून अहोरात्र काम करीत आहेत. याचा कोणताही मोबदला किंवा कोणतेही मानधन न घेता सर्पमित्र प्राणीमित्र हे लोकांच्या मदतीला आपल्या जीवाची पर्वा न करता येईल त्या वेळेला धावून जातात.
निःशुल्क सेवा देतात. सर्प आणि प्राण्यांचा जीव वाचवण्यासोबतच मनुष्याचा सुद्धा जीव वाचवण्याचं सेवा कार्य असताना कित्येक सर्पमित्रांना स्वतःचा जीव सुद्धा गमवावा लागला आहे. अनेक उदाहरणे, घटना आपल्याला सांगता येतील, परंतु एवढं होऊनही सर्पमित्र प्राणीमित्रांना कोणतीही मदत मिळत नाही. सेवानिवृत्त वनपाल देवबाजी पठाडे यांचं निधन. यवतमाळ सेवानिवृत्त अभियंता भीमराव गायकवाड यांचे सासरे देवबाजी पठाडे सेवानिवृत्त वनपाल यांचे 28 जुलै रोजी सकाळी 8:30 वाजता वृद्धापकाळाने निधन झाले. स्मशानात चालतो, स्मशानात घेऊन जाणारा अवैध दारू व्यवसाय. आष्टा येथील अवैध दारूवर महिलांची धाड. राळेगाव तालुक्यातील आष्टा येथील अवैध दारू अखेर महिलांनीच पकडली. काही दिवसांआधी राळेगाव पोलीस स्टेशनवर धडक देऊन अवैध दारू विक्री बंद करा या मागणीसह महिलांनी धडक दिली होती. मात्र नेहमीच्या सवयीप्रमाणे राळेगाव पोलिसांनी दुर्लक्ष केले. अखेर महिलांनीच पुढाकार घेऊन दारू पकडली आहे.